नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. पवित्र पोर्टलवरती एक नवीन उमेदवारांसाठी सूचना आलेली आहे. आजचा दिनांक आहे पंधरा एक दोन हजार सव्वीस आणि काल रात्रीच उशिरा एक पवित्र पोर्टलवरती नवीन सूचना आलेली आहेत. तुम्ही बघाल की त्या सूचनेचा जो दिनांक आहे तो चौदा एक दोन हजार सव्वीस आहे. तर बघूया की काय नवीन अपडेट आलेले आहेत आपल्या शिक्षक भरती संदर्भात आणि पवित्र पोर्टलवरती. तर एकदा आपण ही सूचना वाचूया आणि ती समजून घेऊया. तर इथे सूचनेमध्ये दिलेले आहेत बघा, उमेदवारांना पवित्र पोर्टलवर नो नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी व नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. बरोबर, कालपर्यंतच मुदतवाढ होती, पण आता परत रात्री उशिरा एक नवीन सूचना आलेली आहे. ती सूचना अशी आहे की पोर्टलवर नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन केलेल्या परंतु स्वप्रमाणपत्र अपूर्ण अपूर्ण म्हटलंय बघा, म्हणजे ज्यांचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे परंतु ज्यांचं स्वप्रमाणपत्र अजूनही अपूर्ण आहे असलेल्या उमेदवारांना दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे अजून एक दिवसाची स्वप्रमाणपत्रासाठी त्यांनी अजून एक दिवस मुदतवाढ दिलेली आहे, पर्यंत आपले स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येईल. तर ज्या विद्यार्थ्यांचं काल रजिस्ट्रेशन झालेलं असेल पण अजून त्यांचं स्वप्रमाणपत्र अजूनही बाकी असेल, सेल्फ सर्टिफिकेशन अजूनही बाकी असेल, तर आज रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे पंधरा एक दोन हजार सव्वीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत हे स्वप्रमाणपत्र तुम्हाला करता येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अजून नसलच झालं काही कारणास्तव तर त्यांनी त्यांचं स्वप्रमाणपत्र पूर्ण करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती आपल्या शिक्षक भरती भरतीसाठी काही नवीन माहिती आलीच तर तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.